आहे. तुमचा प्रश्न आहे की आयुष्यामध्ये आयुर्वेदासोबत अध्यात्माचं स्थान. आता आयुर्वेदासोबत म्हणजे मनुष्याचं कर्म, आयुष्य म्हणजे तो जे व्यवसाय करतो त्याच्या व्यवसायामध्ये रोजच्या रुटीन लाईफमध्ये अध्यात्माचं स्थान काय आहे, हा मला असं वाटतं तुमच्या जगात हे दोन्ही गोष्टी एकमेकाशी इतक्या निगडीत आहेत. माझं तर मत असं आहे की आयुष्य जर खरं यशस्वी करायचं असेल तर जसं भौतिक प्रगतीसाठी विज्ञानाची जरूरत आहे, तसेच आंतरिक प्रगतीसाठी प्रज्ञानाची जरूरत आहे. कसं बघा, मी बरेच वेळा फॉरेनमध्ये जातो, युरोप अमेरिकेमध्ये जातो, मला लोकांच्या तोंडी एक वाक्य कायम ऐकायला मिळतं. ते वाक्य म्हणजे "This is my life." तो लहान असू दे, मोठा असू दे, पुरुष असू दे, बाई असू दे, थोर असू दे, कनिष्ठ असू दे, कुठचाही माणूस असू दे, त्याच्या तोंडी हेच वाक्य मी ऐकलं, "This is my life." मला ही धारणाच मुळी चुकीची वाटते. मी तर एकाला म्हटलं, "अरे, this is not your life. This is the life of your parents. This is the life of your society. This is the life of your nation. How do you say it is my life?" बघा, माणूस जन्माला येतो, तुझं लालन पालन, पोषण, शिक्षण, संवर्धन आणि तुला आयुष्यामध्ये उदरनिर्वाह करता साधन सामुग्री उपलब्ध करून देतो. त्या लोकांचा तुझ्या आयुष्यावर काही अधिकार नाही. आणि ज्या वेळेस तू त्यांच्याशी कृतज्ञता व्यक्त करतोस की माझ्या आयुष्याला सुरुवातच मुळी अनंत लोकांच्या उपकारापासून झालेली आहे, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहायला पाहिजे आणि जेवढं जमेल तेवढं ह्या उपकाराची परतफेड करण्याचा मी प्रयत्न करत राहीन, असं ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही खरोखर कृतज्ञ राहाल आणि तुम्ही जमिनीवर चालाल. सामाजिक बांधिलकी तुम्हाला काय ते समजायला लागेल. आता व्यवसायामध्ये मीच माझ्या पायावर उभा राहू शकत नाही तिथपर्यंत सामाजिक बांधिलकीबद्दल तुम्हाला कोणीही बोलणार नाही. पण ज्या वेळेस तुम्ही तुमच्या पायावर उभे राहून एक समर्थ उत्तम उद्योजक होता, त्यावेळेस हे प्रश्न तुमच्या पुढे येतात आणि त्यावेळेस तुम्हाला अध्यात्मवाद म्हणजे काय ते समजायला लागतं. हात नेहमी असा असतो, तळहात वर असतो, घेत असतो आपण, दिवसभर घेत असतो. आता आपल्या आयुष्याला आपण सुरुवात केल्यानंतर आमचा हात असा वर कधी राहणार, ते अध्यात्मवाद शिकवतो. आणि ते करण्यासाठी, वर ठेवण्यासाठी आपल्याला आधी एक यशस्वी माणूस व्हायला पाहिजे, तरच त्याला अध्यात्माचा उपयोग आहे.
आणि जे काही आपण करतो आहोत ते माझा आहे, माझा आहे, माझा आहे ही भावना आपल्यात राहू नये, म्हणून आपल्याला अध्यात्मवाद माहीत असणं जरुरी आहे. त्या उद्योजकतेबद्दल आणि अध्यात्माबद्दल ही सांगड अशी घालता येईल. जसं आपण माणसाला सरस्वती विद्वान बनवेल, लक्ष्मी तुम्हाला धनवान बनवेल, पण पार्वती तुम्हाला स्नेह, सहिष्णुता आणि ममत्व देईल. कारण माणुसकीशिवाय विद्वत्ता आणि सुबत्ता हे कवडीमोल होते, जे आज सगळ्या जगात आपण बघतो आहोत. ईश्वराच्या दयेने आपल्याकडे विद्वत्ता आहे, माणुसकी आहे, पण सुबत्ता नाही. त्यामुळे एक पंख छाटल्यासारखे आपल्याला उडता येत नाही, आपण जमिनीवर आपटतो आहोत. त्याच्या विरुद्ध परिस्थिती अमेरिकेत होऊन राहिलेली आहे. त्यांच्याकडे विद्वत्ता आहे, सुबत्ता आहे, पण माणुसकी नाही. जिकडे अध्यात्मवाद आला, जिकडे माणुसकी नाही, त्यामुळे एक पंख छाटल्यासारखे तेही जमिनीवर आपटतायत. त्यामुळे आपल्या दैनंदिन व्यवसायामध्ये, दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला विद्वत्ताही पाहिजे, सुबत्ताही पाहिजे आणि त्याच्याबरोबर आपल्याकडे माणुसकी.